नवी मुंबईतील एपीएमसी बाजारामध्ये चना डाळीच्या दरामध्ये सध्या वाढ झाली आहे काळामध्ये चना डाळ महागल्यानं गृहिणींचं बजेट मात्र कोलमडलेलं आहे मागील महिन्यामध्ये सत्तर ते ऐंशी रुपये किलोने विकली जाणारी चना डाळ आता शंभर ते एकशे दहा रुपये किलोने विकली जात आहे अचानक आवक घटल्यामुळं डाळींच्या दरावर परिणाम झालाय तसेच दर वाढल्यानं ना ग्राहक नाराज असून याचा परिणाम व्यवसायावर झाला असल्याची प्रतिक्रिया काही व्यापाऱ्यांनी दिली आहे काय सांगाल चनाडाळचे मागच्या चना डाळीचे भाव टप्प्या टप्प्याने वाढत चालले आहे गेल्या महिन्याला तेच चणा डाळ होती सत्तर पंच्याहत्तर ऐंशी पर्यंत तेच चनाडाळ झाली शंभर एकशे पाच एकशे दहा पर्यंत तर पब्लिकनी पदार्थ वगैरे काही चना डाळीचे पदार्थ वगैरे बनवायला त्यांना त्रास होतोय आणि मागण्या कमी झालेली आहे चना डाळ आमच्या दाणा बंदर येते होलसेल व्यापारात व्यापारीकडून आणि आम्ही त्याच्यात रुपये दोन रुपये पाच रुपये कमवून आम्ही ते विकतो असं तर नाही की जे व्यापारी काही कोण सांगायला मागत नाही व्यापारी सांगतात ना दलाल सांगतात शासनाने योग्य ते कारवाई त्यावर करावी पूर्ण आपल्या महाराष्ट्रात येतं पंजाब मधन येतं एम पी मधनं येते आणि युपी मधन येते हे महाराष्ट्रात जे डाळ पाहिजे गावठी डाळ येत नाही गुजरात मधलं पण येते पण डाळीचे असे झाल्यामुळे होलसेल डाळ गिराक घ्यायला मागत नाही कोरडी डाळ पाहिजे भाव आहे एकशे ते एकशे एक पाच पर्यंत गेलेले आहे तर ह्याच्यावर पण काहीतरी योग्य कारवाई व्हावी आवक कमी आवक कमी असल्यामुळे ते भाव वाढत चाललाय ना आणि कुणी काय व्यापारी पण सांगायला मागत नाही कशामुळे भाव वाढत चाललाय